ही उडदाची डाळ आहे, हिला मी सात ते आठ तास भिजत ठेवलं होतं. आता ही छानपैकी भिजून तयार आहे. हिला आता धुवून घेणार आहे मी. तर चला बघूया त्याची रेसिपी. आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सगळ्याचे सालटे पण काढलेले आहेत. आता हिला मी छान बारीक करून घेणार आहे. तर चला बघूया त्याची रेसिपी. ही भिजत ठेवलेली उडीद डाळ आहे, हिचं आता मी बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे. हे बघा, बारीक एकदम मस्त असं बारीक करायचं थोडंसं. यासाठी आपण घेतलेली आहे बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, एक ते दीड कांदा बारीक कापून आणि थोडासा लसूण याला बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये आता मी टाकणार आहे बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक बारीक कापलेला लसूण, चमच जिरे, चवीनुसार एक चमच दीड चमच टाकणार आहे, एक चमच प्रमाणात तिखट टाक आणि या करून घ्यायचं एकदम बघा एकत्र मिक्स कर. आणि एक चमच बेसन टाकायचं हरभऱ्याच्या डाळीचं, थोडं जाड होण्यासाठी. आणि एक चिमूटभर ज्वारीचं पीठ टाकायचं आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर जाड होऊ द्यायचं, पातळ नाही, याचे वडे बनले पाहिजेत. हे असं एक जीव करून घ्यायचं छान. हे आता आपलं वड्यासाठी बनलेलं आहे पीठ, एकदम मस्त. टेस्ट पण एकदम भन्नाट आहे, टेस्टी एकदम. तर आता आपण याचे छोटे छोटे वडे बनवणार आहोत. आता बघा मी याचे छोटे छोटे असे वडे बनवणार आहे. एकदम छोटे छोटे पातळ बनवायचे, तळल्यावर एकदम छान दिसतात आणि टेस्टी लागतात. उडदाची डाळ आहे म्हणून थोडीशी चिकट असते ना. हे बघा किती सुंदर बनतात.
तर हे वडे बनवलेत मी, आता याला आपण तळणार आहोत. तर इथे आपण एक कढई घेतलेली आहे, आता ती गरम झालेली आहे, त्यामध्ये तळायचं. तेल गरम होऊ द्यायचं. तर हे तेल आता गरम झालेलं आहे, यामध्ये आपण हे वडे तळून घेणार आहोत. एका टायमाला दोन तीन बसतात तेवढे टाकून घ्यायचे. हे बघा असे तळायचे आणि घरगुती पद्धतीनं बनवलेले आहेत. याच्यामध्ये आपण बाहेरचं काहीही मिक्स केलेलं नाही. खाण्यासाठी एकदम चविष्ट आहेत आहेत आणि एकदम टेस्टी आहेत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हालाही. हे असे एक पाच मिनिट छान फ्राय होऊ द्यायचे, तळून घ्यायचे. छान तळले लालसर रंग आला की मग पूर्ण नितरून घ्यायचं. बघा किती सुंदर दिसत आहे. यालाच म्हणतात गावरान तडका. गावरान असे उडदाचे वडे किती छान दिसत आहेत. कलर पण छान आलेला आहे. या.